कहाणी शुक्रवारची जेवतीची ऐका शुक्रवारा तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं काय केलं एका सुईनीला बोलवून आणलं अगं अगं सुईनी मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीनं गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरबार राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळतपण फुकट करून देईन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षणं सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन असा ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचं डंब केलं पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्यांच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच बाळतपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं सुनीला बोलवू आलं त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाईबाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भिनार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिचे डोळे बांधले ती बाळंत झाली मुलगा झाला सुईनीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठविला वतीनं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटास झाला असं सांगू लागली तिने नशिबाला बोल लावले मनामध्ये दुःखी झाली सुईन निघून राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळातीन झाल्याची बातमी पसरली मुलाचं गोड होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय जीवती आई माते जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिने तांदूळ उडवावे ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरवं लुगड हिरव्या बांगड्या लेणं वर्ज कारलीच्या मांडवा खालून जाणं वर्ज तांदळाचं धुनं ओलांडणं बंद केलं याप्रमाणे वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती नाहून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा ह्याची नजर तिच्यावर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणाल कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावायला भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला काय भीईल हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीत जाण्याची परवानगी घेतली काशीत जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथं उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवाई रात्र आली आणि म्हणू लागली कोण गं मेलं वाटेत बसरलं आहे जीवती उत्तर करते अग अग माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे मी काही त्याला ओलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी व जेवती आपापल्या रस्त्यांनी निघून उजडल्यावर ब्राह्मणांना येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला इकडे ह्यांचा मुलगा वाढता झाला पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलो म्हणजे याचं कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटानं मावंद केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जेवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळले तर जेवायला येईल राजानं कबूल केलं जिथं तांदळाचं धुनं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुढं पानं वाढली मोठा थाट जमला राजानं तुप वाढायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पाना फुटला तिच्या स्थानातून दुधाच्या धारा फुटल्या ह्या त्याच्या तोंडात उडाल्या तो, तो हातची तपेली ठेवून निजला काही केल्या उठे ना तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढे त्यानं आपल्या आई बापास राजवाड्या नजिक मोठा वाडा बांधून देऊन सुद्धा आपण राज्य करू लागला तर अशी जिवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला हो ही साठा उतराची कहाणी उतरी सुफळ संपूर्ण